नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला mix bhaji बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 2 मीडियम आकाराचे कांदे हलकेसे भाजलेले, जास्त भाजून घेतलेले नाहीत. 2 हिरव्या मिरच्या पण मी हलक्याशा भाजून घेतलेल्या, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो पण मी हलकंसं भाजून घेतलेलं, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता एवढं वाटण आपण मिक्सरला बारीक करू. ह्यात तुम्हाला जर हवं असेल तर 4-5 काजू असं पाण्यामध्ये भिजत घालून जरी टाकले तर चालेल, किंवा तुमच्याकडं मगज असेल तर 2 चमचे मगज पण ह्याच्यावर तुम्ही वाटलं तर चालेल, आणि जरी नाही वाटलं तर सेम माझ्या पद्धतीनं पण केलं तर चालू शकतं. हे मी मिक्सरमध्ये टाकून घेते. मसाला मी मिक्सरला बघा बारीक करून घेतलेला आहे. पाण्याचा वापर मी थोडासुद्धा केलेला नाही आहे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. छोटा एक पळी मी तेल टाकलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं भाजून घेऊया. जिरं चांगलं भाजलं गेलेलं आहे. त्यात छोट्या आकाराचे 2 तेजपत्ते, 1 स्टारफूल, 1 मसाला विलायची, 3 लवंगा आणि 1 साधी विलायची हलकीशी फोडून घेतलेली आहे. हलकंसं भाजून घेऊया त्याला. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. वाटण टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करणार आहे, 2 मिनिट तेल सुटस्तोवर चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, आपली घरची असल्यामुळे मी थोडी टाकते, एकदम कलर छान येतो. त्याच्यामध्ये टाकणारे 2 चमचे धने पावडर, बघा ह्या आकाराचा चमचा आहे. मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच चमच्यानं 1 छोटा चमचा जिरे पावडर. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टाकणारे 1 चमचा मिरची पावडर, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. एक कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणारे 1 चमचा व्हेज कोल्हापुरी मसाला. ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. किचन किंग वगैरे जरी तुम्ही टाकला तर चालेल. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे. बारीक गॅस केलेला आहे आणि 1 मिनिटभर फक्त मी परतून घेते. मस्त असं बारीक गॅसवर बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये मिक्सरचा आपण मसाला बारीक केला होता ना, त्यात मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. थोडंसं म्हणजे छोटा अर्धा ग्लास घेतलेला आहे. मिक्स करून घेते. पाणी वतल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आहे बारीकच. आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे हा मसाला चांगला शिजला जाईल. झाकण ठेवलं होतं आपण 2 मिनटं. बघा मस्त असा मसाला शिजला गेलेला आहे. गॅस बारीकच होता आपला. आता ह्याच्यामध्ये टाकणारे शिमला मिर्च आणि गाजर, हे तुम्ही हलक्याशा तेलावर असं परतून जरी घेतलं तरी पण चालू शकते. ह्याला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजलं जातं. हलवून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. 2 मीडियम आकाराच्या शिमला मिरची होती आणि 1 मीडियम आकाराचं गाजर होतं. त्यांचे छोटे छोटे असं साल काढून तुकडे करून घेतले होते. आवडीप्रमाणे थोडंसं जास्त कमी घेऊ शकता आपण. ह्याच्यामध्ये झाकण घालूया आणि एक 5 ते 7 मिनिटसाठी शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं तर झाकण आपण काढून घेऊया. गाजरला आणि ह्याला कसं छोटे छोटे तुकडे केले होते ना, जास्त काही शिजायला वेळ लागत नाही आहे. किंवा थोड्या तेलावर जरी तुम्ही परतून घेतलं की नाही, हलकंसं मीठ टाकून झाकण ठेवून आपले ग्रेव्ही टाकायच्या अगोदर तरी पण चालू शकते आणि असं जरी शिजवलं तरी पण चालू शकतं, मस्त शिजलं जातं बघा. आता ह्याच्यात बाकीचं पण साहित्य टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये बघा वाटाणे आणि फ्लावर, एक वाटी वाटाणा आहे आणि अर्धी वाटी फ्लावर आहे. फ्लावरला काय केलेलं आहे माहिती आहे का, एक 5 मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे. तसंच वाटाण्याला पण घेतलेलं आहे, पण हे दोन्ही पण फ्रेश आहेत बरं का, वाटाणे फ्रेश आहेत, फ्रोझन वगैरे नाही आहेत. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे, त्यात तुम्ही फरसबी पण टाकू शकता. आता ह्याला आपण परत झाकण ठेवूया एक 5 मिनटासाठी. गॅस बारीकच आहे, मीडियम जरी केला तरी चालेल. बारीक गॅसवर बघा मी 5 मिनटं झाकण ठेवलं होतं. हा मोठ्या बर्नेलचा असल्यामुळे मी सांगते बघा, बारीक गॅस मोठा गॅस असं. आता ह्याच्यावर टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, कारण कोथिंबीर टाकली नव्हती. त्याच्यात टाकणार आहे मी पनीर. 250 ग्रॅम पनीर घेतले बघा. पनीर कसं बनवायचं त्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. असे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत, मिक्स करून घेते. पनीर टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलं होतं. हवं असेल पनीर तर तुम्ही थोड्याशा तेलावर पण परतू शकता बरं का. थोडंसं चटणी मीठ गरम मसाला टाकून असं करू शकता. ह्यात टाकणार आहे मी एवढ्या आकाराचा बटर. तुम्ही क्रीम जर असेल तरी ती जरी टाकली तरी चालेल, नाही तर 2 ते 3 चमचे दुधाची साय जरी टाकली तरी चालेल. गॅस बारीक केलेला आहे. एक 2-3 मिनिटासाठी फक्त एक वाफ काढून घेणार आहे. पनीरला काय करणार आहे मी, थोडंसं असं कालवून घेणार आहे एकदम बारीक. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला काजू वगैरे काही जर टाकायचं नसेल ना, पनीर जरी तुम्हाला जरी नसेल टाकायचं ना, तर फ्रेश दही 2-3 चमचे तुम्ही असं खाली थोडंसं फेटून घेऊन जरी त्याच्यानंतर टाकलं तर चालेल. त्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे बघा आणि हे मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. हे तुम्हाला हिरवं दिसतं, ही कोथिंबीर आहे बरं का. टाकताना ती माझ्या बोटाला होती ती तशीच राहिलेली आहे. आता हे अशा पद्धतीत बघा केलेलं आहे. हे आपण टाकून घेऊया. झाकण काढूया आपण. बटर टाकलेला होता बघा इथं आपण, नसेल जरी नाही टाकला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये बघा हे मी कालवून जे घेतलं होतं ना खाली ते टाकून घेणार आहे, कारण भाताभर जिरा राईसभर खायला थोडंसं लपथबं छान लागतं. मिक्स करून घेते. गॅस बारीकच आहे, गॅस नाही वाढवलेला बघा मी बिलकुल, कारण मोठ्या बर्नेलचा गॅस असल्यामुळे मी तुम्हाला हमेशा सांगत असते. आणि खूप जण अशी कमेंट करतात बारीक सांगत जा, मोठा सांगत जा. तर आता आपापल्या गॅसवर आहे ना, कोणत्या गॅसवर करताय. अचानक झाकण ठेवूया एक 7 मिनटासाठी एकदम बारीक गॅसवर. झाकण आपण काढून घेऊया. बारीक गॅसवर ठेवलं तर बघा मस्त असं झालेलं आहे आणि एवढी अशा पद्धतीत ग्रेव्ही झालेली आहे. आता ही कशी माहिती आहे का, तुम्ही फुलक्याभर खाऊ शकता, चपातीभर खाऊ शकता, पुरीभर खाऊ शकता, छान लागेल. एकदा अशा पद्धतीत करून बघा. खूप रेसिपी मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.